नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मस्त आहात ना? आज आपण गरमागरम काॅर्न भजी बनवणार आहोत. त्यासाठी दोन कप मक्याचे दाणे स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यामधले थोडेसे मक्याचे दाणे मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. अख्खे मक्याचे दाणे आणि जाडसर वाटलेले मका मिक्स करून घेऊया. छान मिक्स झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, दोन चिरलेल्या मिरच्या, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कढीपत्ता घालूया. पाऊण वाटी बेसन, पाव वाटी तांदळाचं पीठ, प्रत्येकी एक चमचा धणे जिरे पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. हळूहळू पीठ मिक्स करूया. मका आपण वाटून मिक्स केलेला आहे, त्यामुळे पाणी कमी प्रमाणात लागतं. थोडं थोडं हातावर पाणी घेऊन मिक्स करूया. पीठ छान मिक्स झालं पाहिजे. साधारण पीठ इतकं घट्ट असलं पाहिजे. तेल गरम करून भजी तळूया. भजी तेलात सोडताना असे गोलाकार करून सोडावेत, म्हणजे मक्याचे दाणे तेलात मोकळे होणार नाहीत. भजी आपल्याला मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. भजी तळताना काळजी घ्या, कारण मक्याचे दाणे तेलात फुटू शकतात, त्यामुळे कढईपासून थोडं लांबच उभं राहा. गरमागरम मक्याचे भजी तयार आहेत. नक्की करून पहा ही रेसिपी. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.